पुण्यामध्ये पुन्हा एकदा कोयत्याची दहशत पाहायला मिळाली. नऱ्हे गावात एका चिकन शॉपवाल्यानं अनेक लोकांवर कोयत्यानं हल्ला चढवला. यात अनेक नागरिक जखमी झाले आहेत. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत या चिकन शॉपवाल्याला ताब्यात घेतलंय. त्यामुळे अनर्थ टळला. या चिकन शॉपवाल्यानं अनेकांवर कोयता हल्ला का केला यामागच्या कारणाचा शोध घेतला जातोय. या संदर्भात अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी सागर आव्हाडे यांच्याकडून. सागर, असं नेमकं काय घडलं की या चिकन शॉपवाल्याने अचानक असा हा कोयता हल्ला केला? काही माहिती मिळू शकली आता?
अ, नक्कीच पुण्यातील नऱ्हे परिसरातील हा हा धक्कादायक प्रकार आहे. अ, एक चिकन शॉपवाला हातात कोयता घेऊन रस्त्यावरती फिरत होता. यामध्ये दोन पोलीस जे आहेत ते जखमी झालेले आहेत आणि अ, इतर रस्त्याने येणारे जाणाऱ्या लोकांवरती तो अ, कोयता उगारत होता. त्यामध्ये तीन नागरिक जे आहेत ते जखमी झालेले आहेत. त्याचं कारण अजून स्पष्ट झालेलं नाहीये, मात्र तो कोयता हातात घेऊन फिरतोय. अ, हे अ, त्याला अडवण्यासाठी अ, परिसरातील नागरिक जे आहेत ते मोठ्या प्रमाणावरती रस्त्यावरती अ, आलेले पाहायला मिळतात आणि पोलिसांनी त्याच्या दुकानाचं शटर तोडून त्याला दुकानातून बाहेर काढलेलं पाहायला मिळतं आणि मोठी गर्दी जी आहे ती त्याच्या चिकन शॉपच्या दुकानाबाहेर झालेली होती. अ, याचं कारण अजून अ, समजू शकलं नाही, मात्र पोलिसांनी त्याला अ, ताब्यात घेतलेलं आहे. पुढील चौकशी जी आहे ती अ, सिंहगड पोलीस करतायत.
धन्यवाद सागर, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल.